नमस्कार, आज आपण निशिगंध या फुलझाडाविषयी माहिती बघणार आहोत. याची पानं मी तुम्हाला जवळून दाखवते. पानं अशी हिरवी असतात, लांबट असतात, अरुंद असतात आणि ती थोडी गवताच्या पानांसारखी दिसतात. हे बघा, आणि या पानांच्या समूहातून हा एक दांडा वर येतो आणि या दांड्यालाच फुलं आलेली असतात. या ठिकाणी कळ्या आलेल्या दिसत आहेत आपल्याला. बाकीच्या दांड्याला फुलंसुद्धा आलेली आहेत. हे बघा, या दुसरी दुसऱ्या कुंडीमध्ये हा जो दांडा आहे याला फुलं आलेली आहेत. याच्या खालच्या भागातील फुलं आधी फुलतात, मग नंतर वरच्या भागातील आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी टोकाची फुलं उमलतात. हे बघा, इकडे सुद्धा आलेली आहेत फुलं. आता पावसाळा सुरू आहे तरीसुद्धा याला भरपूर बहर आलेला आहे. एका दांड्याला साधारण वीस ते तीस फुलं येतात. याची लागवड करायला अतिशय सोपी आहे. याचे कंद लावावे लागतात. त्याचा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी दोन वर्षापूर्वीच अपलोड केलेला आहे, निशिगंधाची लागवड कशी करायची याविषयी. निशिगंधाची फुलं रात्री फुलतात आणि याला खूप सुंदर वास येतो, म्हणून याला निशिगंध हे नाव आहे. रात्री या फुलांचा द दरवळ खूप पसरलेला असतो. एक फूल मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, याला अशा सहा पाकळ्या असतात आणि याचा आकार असा थोडासा कळ्यांचा आकार किंवा याच्या दांडीचा आकार असा नळीसारखा असतो, म्हणून याला इंग्रजी भाषेत ट्यूबरोज म्हणतात. हिंदीमध्ये आपण याला रजनीगंधा म्हणून ओळखतो किंवा मराठीमध्ये गुलछडी आणि निशिगंध या नावाने ओळखतो. तर हे सुवासिक फूल तुम्ही सुद्धा नक्की लावा. धन्यवाद.